तुम्ही काय करू शकता या मागणीप्रमाणे ते आम्हाला सांगा. आमची मागणी पहिली वाचून घ्या व्यवस्थित.
पण यांनी काहीतरी आश्वासन दिलं पाहिजे ना बुवा आमच्या.
आमदारने केला, आमदारने फोन केला ना, कलेक्टरला फोन केला ना त्यांनी.
त्यांना खासदार बोलले ना. हो मोहित शेठ,
जागेवर अजून
नाही खासदार साहेब पण बोलले ना,
नाही नाही अजून
खासदार साहेब पण बोलले ना.
पुढे आहे का तुमच्याकडे आता?
हो साहेब, हो साहेब, या नॅशनल हायवेच्या साहेबांच्या हलगर्जी,
आमदार आहेत, खासदार आहेत. नाही नाही ऐका ना, ऐका ना, आज जे चुलते गेले त्या तो चुलत भाऊ गेला, त्याला अजून एक रुपया सुद्धा नाही मिळाला.
नॅशनल हायवेच्या हलगर्जीपणामुळे इथं चार मृत्यू झाले. याला काही भरपाई आपल्याकडून काय जबाबदारी आहे का काही नाही?
आता दीडच महिना झालाय, इकडे डेअरी पाशी ऍक्सिडेंट झालाय, चुलत भाऊ गेलाय त्याच्यामध्ये. आज त्यांचे वडील गेले करतील चालेल, त्यांचं नाही राहिलं.
नाही नाही
नॅशनल हायवेकडून आपल्याकडे काय तरतूद आहे का काही? चार माणसं गेली, यांना काय भरपाई? हो साहेब, कलेक्टर देतील, शासन देईल तो भाग, आपल्याकडे नॅशनल हायवेकडून काही तरतूद आहे का?
हो साहेब, तुमच्याकडून नॅशनल हायवे कडून काही तरतूद आहे का गेलेल्या लोकांसाठी? मग फक्त प्राण घ्यायचं ठरवले का तुमच्या लोकांनी?
समजा समजा
हा सर, सर ऐक मी काय सांगतो,
अहो आता कुटुंबातली दोन व्यक्ती गेले दीड महिन्यापूर्वी, एक आणि आज एक गेला, त्यांना काहीच नाही का तुमच्याकडून?
नाही नाही, तुमचा हलगर्जीपणा झाला. तुम्ही स्पीड ब्रेकर लावले नाही, तुम्ही
हा
आमचं म्हणणं आहे का एक वर्षाची मुदत
चुना लावला नाही, सफेद केलं नाही, लाईट लावली नाही.
हो चेअरमन साहेब,
नाही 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 यांनी
शासन देईल ते देईल, पण यांचं काय नॅशनल हायवेवाल्यांचे काय?
हो चेअरमन साहेब, हे फक्त चाचू करतायत, काय करणार? त्यांना भरपाई मिळणार आहे का? लोक गेली,
चाललंय ना, बघू ना, बसलोय त्याच्यासाठीच बसलोय.
पण अधिकारी काय, अधिकारी फक्त टोलवा टोलवी करतायत.
नाही नाही, त्यांच्याकडनं लिहून घेणार आहे ना, बसलोय ना आम्ही.
हो साहेब ऐका ना, तुम्ही आता फक्त बायपासचं नियोजन करणार किंवा बाकीची व्यवस्था करणार, लोक गेली यासाठी प्रोव्हिजन काय?
लेटर पॅड घ्या ना आपल्याला.
तुमच्या चुकीमुळे घडलंय.
ठीक आहे, एक काम करा,
हो ते म्हणतात आमचा काही संबंध नाही.
कोण
ए सुरज, ते म्हणतात आमचा काही संबंध नाही. अरे सिरियसली घ्या.
हो, लेटर पॅड आहे का त्यांचं?
नाही नाही, लेटर पॅड आणून लिखी घ्या पहिली, त्याशिवाय सोडू नका यांना.
आता तुम्ही एक मिनिट ऐका ना. हो साहेब सांग, एक मिनिट ऐका जरा तुम्ही, ते बाकी सोडा. साहेब काय सांगितलं आता तुम्ही देणार का नाही?
बरं सूरज सूरज याच्यात ऐका ना,
याच्यावर इश्यू
एक मिनिट,
ऐका ना, आपण जसं पोलीस स्टेशनला रिसिप्ट देतो ना आपण,
घेणार घेणार देणार का नाही आम्हाला तुम्ही? जे आता बोलले तेच.
नाही नाही, परंतु तुमची चूक मान्य आहे का तुम्हाला? तुम्ही तिथं लाईट लावली नाही, स्पीड ब्रेकर तिथं चुना
तसे यांनी ना जे काही लेटर हँडओव्हर देणार आहेत,
मान्यच करावं लागेल, एक वर्ष झालं
ते
बरोबर,
नाही लाईट.
ते लिहून घ्या, ते लिहून घ्या त्यांच्याकडून, मग आपल्याला त्यांच्या विरुद्ध कोर्टात जाता येईल.
आपण आपण ती पुढची प्रोसेस करतो, परंतु तात्पुरता या कागदावर त्यांनी येथे एंडोर्समेंट मारायला मागणी केलेल्याप्रमाणे आम्ही
हा नाही, बरोबर आहे मुद्दा. नॅशनल हायवेच्या लोकांच्या, हो साहेब, तुमच्यामुळे हे बली गेले तर आम्ही
आणि सहा वाजेपर्यंत लेटर काढून परत घ्या.
आणि आपल्या सहा वाजेपर्यंत आप स्वतंत्र लेटर
हे ते हे हा जरा एक मिनिट.
यांची लिहून द्या, यांची चूक आहे म्हणून त्यांनी मान्य केले ना.
नाही हो, हे सही केलेलं आहे.
फायनल घेऊ ना, फायनल. हो साहेब काय ठरलं?
रिसिप्ट रिसिप्ट करून संध्याकाळपर्यंत देतील ना ते सर, सहा वाजेपर्यंत ते.
सही आहे.
हो सुरेश भाऊ, हे काय करणार आहे अधिकारी? काय करणार?
वाणी साहेब, हे जे लेट जी मागणी आहे, मागणीवर ते रिसिव्ड देत आहेत आणि रिसिव्डवर ते लिहित आहेत की आपण केलेल्या मागणीप्रमाणे या सोमवारपर्यंत फिजिबिलिटी चेक करून शासनाकडे प्रस्ताव पाठवित आहोत, असं हे रिसिव्डमध्ये देत आहेत.
हा
आणि स्वतंत्र संध्याकाळपर्यंत स्वतंत्र लेटर हेडवर ते तुमच्यापर्यंत ते रिसिव्ड
साहेब जर झालं नाही
सर, जी लोक मृत पावली त्यांचं काय?
प्रत्युत्तर
हा त्यांचं काय आहे?
त्यांचं काय? हे काय करणार आहे?
हो साहेब, माझं माझं एक मिनिट ऐका ना, एक मिनिट.
पद्धतीने आम्ही ते कायदेशीर प्रोसेस करतो.
हो वाणी साहेब, एक मिनिट.
साहेब, हे जर झालं नाही तर तालुक्यात तालुक
साहेबांच्या एक मिनिट, साहेबांच्या हलगर्जीपणामुळे हे चार बळी गेलेत, याची जबाबदारी साहेबांची नाही का? डिपार्टमेंटची नाही का? यांच्यावर आम्हाला गुन्हा दाखल करायचा साहेबांवर.
जर यांनी लेखी आश्वासन दिलं नाही तर तालुक्यात उद्रेक होईल.
साहेबांवर आम्हाला गुन्हा दाखल करायचा आहे.
हे समोर सांगतो
साहेबांच्या बेजबाबदारीपणामुळे हे चार मृत्यू गेलेत.
साहेब, तुमची जबाबदारी संध्याकाळपर्यंत
यांनी इथं स्पीड ब्रेकर लावले नाही, लाईट लावले नाही, तिथं सफेद पट्टे लावले नाहीत.
सगळे जबाबदार लोक आहेत बरं का गोड साहेब.
यांच्या विरुद्ध आम्हाला दावा दाखल करायचा आहे.
तुम्हाला वाटेल लोक पांगतील, पण आता परत अंत्यविधी आहे दोन आमच्या इथं, याचा ऍक्सिडेंट मध्ये गेले सगळे लोक इथं थांबणार आहेत.
ते पॅड कुठे? पॅड द्या रे. आता लगेच आहे, लगेच आहे, अंत्यविधी आहेत आता इथं थोड्याच वेळात.
सहा वाजेपर्यंत जर गेले नाही तर रोड डायरेक्ट बंद करून टाकू आम्ही रोड, तुम्हाला सांगतो. कोणी दाखल झालं तर आम्हाला फरक नाही पडत त्याचा.
पॅड द्या, पॅड पॅड इकडे द्या,
दोन अंत्यसंस्कार आहे आता, हेच ऍक्शन म्हणजे.
पॅड द्या, पॅड.
नाही नाही, परंतु यांच्या हलगर्जीपणामुळे झालं. यांना हे जबाबदार नाही का वाणी साहेब?
ए शांताराम, पॅड आहे का?
हो एक मिनिट, एक मिनिट. नाही नाही, यांच्या हलगर्जी हायवे नॅशनल हायवेच्या साहेबांच्या हलगर्जीपणामुळे हे अपघात झाला. यांची जबाबदारी नाही का साहेबांची काही? यांच्या विरुद्ध आम्हाला दावा दाखल करायचा आहे. नाही तर गेलेल्या जे प्राणी आहेत त्यांना काहीतरी भरपाई नॅशनल हायवेने स्वतः घ्यायची.
एक मिनिट, बंदच राहू द्या.
यांची जोखीम काय?
अहो संपूर्ण हायवेवाल्या हायवेवाल्या लोकांची चूक आहे. हे नॅशनल हायवे लोकांची जबाबदारी द्यायला हे सगळे.
रस्ता बंद करून टाका, डोक्याला नाही करायचं काय? तुमच्या गाड्या कुठून तिकडून पुढे शिरूर मार्गे फिरवा.
नुसतं या साहेबांनी आतापर्यंत किती वेळा व्हिजिट दिली या रोडला? साहेबांनी व्हिजिट दिली नाही, तिथं लाईट लावली नाही. आम्ही वेळोवेळी मी तक्रार केली स्वतः.
तर साहेबाचं काय नाव आहे?
साहेबांचं नाव काय? गोरड.
गोरड साहेब.
गोरड. गोरड.
गोरड.
हो आमदार साहेब, हो फायनल सांगा ना काय आलं
स्वतंत्र लेटर हेडवर द्या तुम्ही त्यांना नंतर.
आता, फायनल काय ठरलं?
फायनल नाही ठरलं अजून.
फायनल अजून ठरलं नाही काही. काय
ग्रामस्थांचं जे निवेदन आहे ते निवेदन रिसीव्ह केलंय आणि या बाबतीत या बाबतीत जे तात्पुरत्या उपाययोजना आहेत, rumbler strip, speed breaker, boards लावणे हे आजच्या आज केले जातील.
ऐका रे
आणि हा आणि याच्या बाबतीत बायपासच्या बाबतीतला जो प्रस्ताव आहे तो उद्या परवा ह्याच्या स्टडी करून दो गावाच्या दोन्ही बाजूपैकी कोणत्या बाजूने बायपास फिजिबल होऊ शकतो ह्याचा स्टडी करून सोमवारी सायंकाळी पाच वाजेपर्यंत प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयाला पाठवला जाईल.
साहेब ऐका ना, हो साहेब थांबा थांबा, मी थांबतो.
तुमच्या चुकीमुळं
ते बाहेर काय रमलर नाही टाकायचे, मोठा स्पीड ब्रेकर पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे ठीक आहे, स्पीड ब्रेकर टाकण्यात
खासदार साहेबांनी सांगितलं मोठा स्पीड ब्रेकर टाका. हा आज दहा वाजेपर्यंत ते झाले पाहिजे.
वाणी साहेब, मला काय म्हणायचंय, एन एच नॅशनल हायवेच्या साहेबांच्या हलगर्जीपणामुळे अपघात झालेला आहे. त्यांनी सर्वस्वी जबाबदारी सांभाळायची आहे साहेबांनी.
साहेब काय करता येईल?
तुम्हाला काय करता येईल का?
ऐका,
माझं असं म्हणणं आहे, यांची संपूर्ण चुकी चुकी आहे.
रस्त्यावरून डेलीचे हजारो वाहनं जात आहेत. अपघात हा अपघात आहे शेवटी. आता तो ओव्हर स्पीडिंगमुळे झाला, गावकरी म, अंत्यविधीमुळे जमलेले होते, त्याच्यामुळे तो अपघात झाला. अपघात हा अपघात आहे शेवटी. रोज हजारो वाहनं जात आहेत, रोज प्रत्येक वाहनाचा अपघात होत नाहीये. अपघात ही दुर्दैवी घटना आहे, झाली ह्यात झाली, पण याच्यामध्ये
साहेब, तुम्ही प्रिकॉशन नाही ना घेतलं?
प्रिकॉशन्स
अपघाताचं पूर्वनियोजन तुम्ही केलं नाही ना.
मी काय म्हणतोय, स्पीड ब्रेक एवढा मोठा असून एवढी स्पीड मध्ये गाडी, अहो इथं मग किती गाड्या ठोकीत गेला तो,
स्पीड ब्रेकर आहे का समजतच नाही मुळात.
किती गाड्या ठोकीत गेला तो
माऊली, स्पीड ब्रेकर आहे ना तो समजत नाही साहेब. तुम्ही स्पीड ब्रेकरची तीन तरतूद पहिले केली पाहिजे.
याच्यामध्ये
अपघात तो अपघात असं म्हणू नका तुम्ही. आज किती
अपघात नाही, अपघात.
आता ज्या रिक्वायर्ड ज्या उपाययोजना करायच्या आहेत त्या आज संध्याकाळी दहा वाजेपर्यंत केल्या जातील आणि बायपासच्या बाबतीतला जो प्रस्ताव आहे मी सोमवारी संध्याकाळ पाच वाजेपर्यंत पाठवतो.
तुम्ही एक इथल्या ग्रामपंचायतीमध्ये यायचं, सगळ्या ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीमध्ये जात जमायचं आणि त्यांना सोमवारी संध्याकाळपर्यंत प्रस्ताव दाखवायचा.
काय करायचं मग?
सोमवारपर्यंत आले नाही
तर रस्ता बंद होईना, जेसीबीला खाणलं जाईल डायरेक्ट, जेसीबीला खाणलं जाईल.
चांगली आहेत, तुम्ही या सोमवारी त्यांच्या पुढे तो प्रस्ताव दाखवा, करतील लोक.
नाही नाही तशी वेळ येणार नाही. रस्ता- रस्ता रोको करायची आज आज संध्याकाळपर्यंत याच्या बाबतीत
सोमवारपर्यंत आम्ही सोमवारपर्यंत रस्त्यावर जाऊ द्या म्हणून.
ग्रामपंचायतीचं जे नियोजन निवेदन आलेलं आहे त्या त्या निवेदनावरती आज संध्याकाळी पत्र ज्या ऍक्शन घेतल्या जाणार आहेत त्याच्या
आज एवढी आमची सोन्यासारखी माणसं तेच बोलत आहे. तुमच्या घरातली व्यक्ती गेली असते असे बोलले असते का तुम्ही अपघात तो अपघात असतो म्हणून?
आज संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आम्ही तुम्हाला त्या पत्राचं उत्तर देतो आणि कळवतो.
डिपार्टमेंट तासभर येत नाही मला सोपं आहे.
तासभर काय, चार तीन तास नगर न्यायला तीन तास लागले.
अधिकारी आहेत तालुक्यातले सगळे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्या समोर सांगतो, सोमवारपर्यंत जर आता इथून तुम्ही आज संध्याकाळी बसवणार आहे, सोमवार संध्याकाळपर्यंत जर प्रस्ताव नाही आला तर मंगळवारी आमचे सगळे ग्रामस्थ सकाळी आमच्या इथं मळंगा मातेची आरती असते. कमीत कमी सात आठशे लोक आमचा सगळ्या गावातले प्रत्येक कुटुंबातला एक जण मंगळवारी मळंगा देवीची आरती करायला असतो म्हणजे असतोच. तिथून आरती झाल्यावर सगळे लोक आमच्या इथं बसतील. सकाळी सात वाजता आरती असती मळगंगा मातेची.
आणि आमदार साहेब, अधिकाऱ्यांवर अधिकाऱ्यांवर विश्वास नाही, त्यांनी यायला दोन तास लावले. तुम्ही तालुक्याचे आमदार आहात, तुम्ही काय शब्द द्याल?
आज जी घटना अत्यंत भयानक आणि दुर्दैवी आहे आणि याच्यामध्ये या मॅनेजरने काही जरी सांगितलं तरी त्याच्यावर काही विश्वास बसणार नाही.
माझं मत असं आहे की त्याचं लेटर पॅड जर त्यांच्याकडे नसेल तर त्यांनी ते एका कागदावर लिहून द्यावं आणि त्याची साक्ष इथले जे काही प्रशासनातले अधिकारी असेल, तलाठीचा प्रतिनिधी असेल, पोलीस असेल, यांच्या सगळ्यांवर यावं. आणि या सगळ्या माई माऊलींचं म्हणणं आहे की आमच्या गावातली चार जण मेली, याच्यावर कोणाच तरी दोष निश्चित केला पाहिजे. म्हणून आमच्या सरपंचावर आम्ही सातत्याने मागणी करत होतो की इथं वाहनांची गती कमी होत नाही,
ए ऐका ए ए नामदेव ऐक.
ॲक्सिडेंट प्रोन एरिया आहे, म्हणून मनुष्यवधाचा गुन्हा नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांवर झालाच पाहिजे.
हो बस हो.
आणि आणि आम्ही तक्रार करून देतात.
इथं डीवायएसपी आहेत.
त्याचबरोबर इथं पोलीस डिपार्टमेंट जे एक तास एक तासाने येते, आळेफाटा पोलीस स्टेशन इकडं यायला पंधरा मिनटं, येता कदाचित पंधराच मिनटं अजून गेले, पण ते एक तास एवढं लावतंय आणि एवढा उशीर ते करतात, एवढे ॲम्ब्युलन्स येतात, मला फोन येऊन इतर लोक सगळे येतात, ते ते पण एवढे दिरंगाई कसे आले. मी उद्या आता पुण्याला डी पी सीची मीटिंग आहे, तिकडे मी एस पींना सांगणार आहे, पालकमंत्र्यांना पण सांगणार आहे, या आळेफाटा पोलीस स्टेशनची डिपार्टमेंटल एन्क्वायरी ही झाली पाहिजे. सगळ्यांचे साक्ष पुरावे नोंदवा, किती वाजता घटना घडली, किती वाजता कोणाला फोन गेले, हे किती वाजता इथे हजर झाले, यांच्या हे सगळ्या गोष्टी करून त्याच्यातून एक गोष्ट. दुसरी तिसरी गोष्ट
ए ऐका ए ऐका.
तिसरी गोष्ट ह्या मृत पावलेल्या लोकांना आणि जे आता उपचार घेत आहेत त्या लोकांना, या सगळ्यांना शासनाच्या वतीने सहानुभूतीपूर्वक मदत झाली पाहिजे. या दृष्टिकोनातून मी मागाशीच कलेक्टर साहेबांशी तिथे बोललेलो आहे. मी उद्या जाणार आहे तिकडं, मी खासदार साहेबांशी बोललो आहे, खासदार साहेब पण त्या मिटिंगला डी पी सीच्या येणार आहेत. आम्ही एकत्रित तिथं मागणी करणार आहे आणि त्यांनी सांगितलं की आम्ही तहसीलदार आणि त्यांना इथं ते पंचनामा करण्यासाठी पाठवले. जे काही कॅज्युअलिटी झाले असेल, जे काही नुकसान झालं असेल त्याचा रिपोर्ट आजच्या आज आज संध्याकाळपर्यंत, कारण अजूनही काही पेशंट खूप गंभीर आहे, ते जातात की काय अशी परिस्थिती एकदम तीव्र आहे. आज संध्याकाळपर्यंतचा रिपोर्ट हा कलेक्टरपर्यंत जाईल आणि उद्या सकाळीपर्यंत आम्ही त्यांना ते सांगून ते जे काही दुर्दैवी घटनेमध्ये आपत्तीग्रस्त जे काही लोक असतील त्यांच्या कुटुंबाला शासनाच्या वतीने चांगली मदत मिळेल असा उद्या निर्णय घेऊनच येणार. पण आत्ता इथं जे मॅनेजर आलेत त्यांचं मी सगळं ऐकत होतो, लोकांचे भावना मी ऐकत होतो. त्यांनी त्यांचं लेटर हेड वास्तविक पाहता आणायला पाहिलं होतं, कारण तशी सूचना खासदारने पण दिली होती आणि मी पण दिली होती की जो कोणी अधिकारी येईल त्याला सही घेतल्याशिवाय आम्ही उठणार नाही. म्हणून लेटर पॅड जर त्यांनी आणलं नसेल तरी त्यांनी एका कोरा कागदावर लिहून द्यावं. तहसीलदारचे प्रतिनिधी म्हणून आर एन टी इथं आलेत, फौजदार इथं आहेत, सर्कल आहेत, शासकीय अधिकाऱ्यांनी त्याच्यावर साक्ष म्हणून सही करायची. आणि आमचे काही ग्रामस्थ जे लोक आहेत जे पोलीस स्टेशनला मनुष्यवधाचा गुन्हा या अधिकाऱ्यावर दाखल करणार आहे, कारण आम्ही सातत्याने इंटिमेट करून सुद्धा यांनी केलं नाही, त्याच्यामुळे हा गुन्हा आज त्यांच्यावर दाखल झाला पाहिजे.
लक्षात आलं का मी काय म्हणतो ते? तर आमच्या लोकांचं जे समाधान होईल, त्यांची शांतता होईल, नाही तर हे दुःख तर काय हलकं होणारच नाही. आज पोरा गेला, उद्या बाप गेला, ज्याच्या माहिताला आले त्याच्या घरातली दोन गेली, किती मोठं दुःख आहे. म्हणून त्यातून लोकांची जी भावना आहे ही लोकांची भावना ही ओळखून आजच्या पद्धतीने अशी ही कारवाई आपण करून टाकू.
बायपासचा प्रश्न कधी मार्गी लागेल?
बायपासचं त्यांनी सांगितले सोमवारी मंगळवारीपर्यंत एक दोन दिवसामध्ये कन्सल्टंट तिथं येऊन बायपासचे फिजिबिलिटी चेक करून तिथं प्रस्ताव ते पाठवणार आहे. त्याचं रिपोर्टिंग ते खासदार साहेबांकडे करतील, माझ्याकडेही करतील. आणि शेवटी तो गेल्यानंतर खासदार साहेब आता त्यांचं दिल्लीत येणं जाणं आहे किंवा ते सेंट्रलच्या अंडर रोड असल्यामुळं त्याची मंजुरी, त्याच्या सर्वे, त्याचे लँड ॲक्विजिशन्स या सगळ्या गोष्टीला खासदारांना आम्ही बरोबर एकत्रित त्याला पुढं काम करू. पण मूळ जी पहिली पायरी आहे ती आता प्रस्ताव पाठवण्याचं काम यांनी इथं केलं पाहिजे ताबडतोब.
सर, प्रस्ताव कधी जाईल?
सोमवार संध्याकाळी पाच वाजेपर्यंत प्रस्ताव जाईल.
वहीन का पण?
तुम्ही साहेबांनी जो आता खुलासा केला याच्यावर समाधानी आहे ग्रामस्थ म्हणून?
ना आता लिहून घ्यायचं आपल्याला.
हा, मग आज लिहून घेतल्याशिवाय नाही.
त्यांच्याकडून आम्ही रायटिंगमध्ये त्यांनी द्यायचं आम्हाला. आणि आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे शासकीय अधिकारी या ठिकाणी आर एन टी मॅडम आलेले आहेत, पोलीस
लिहून घेतल्याशिवाय नाही.
पोलीस
साहेब आहेत, आपले डी वाय एस पी साहेब आहेत, यांनी सर्वांनी त्याच्यावर साक्षी म्हणून सही करायची तर आम्हाला ते मान्य होईल. आणि ते पण फक्त तो बी कागद यांचा प्रस्ताव जर सोमवारी नाही आला तर मंगळवारी आम्ही शंभर टक्के या रस्त्यावर परत याच ठिकाणी बसणार.
मनुष्यवधाचा गुन्हा दाखल कोणावर करणार?
यांच्या अधिकाऱ्यांवर, नॅशनल हायवेच्या, त्यांच्या चुकीमुळे झाले ना अपघात. त्यांनी जर त्या प्रोव्हिजन केले असते तर अपघात झाला नसता.
दोष शंभर टक्के निश्चित करा करावं लागेल.
अहो, सफेद पट्टा केला असता तरी ऍक्सिडेंट झाला.
डीवायएसपी साहेब, आता ही जी मागणी झालेली आहे की संबंधित अधिकाऱ्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, सर काय भूमिका असेल?
चौकशी करून त्याच्या अंतिम निर्णय घेण्यात येईल.
चौकशीला किती कालावधी लागेल वगैरे असं काही?
असं एक दहा पंधरा दिवस लागतील चौकशीला. पूर्ण काय त्यांचे नॉर्म्स आहेत, त्यांचे नियम काय आहेत, त्यांनी त्या नियमाप्रमाणे कारवाई केली अगर कसे, याबाबतची सगळी चौकशी करून ही न्यायालयीन प्रक्रिया आहे. याच्यामध्ये चौकशी करूनच कुठलाही निर्णय घेता येईल, असा मोघम निर्णय घेता येणार नाही.
आणि वाहन चालकावर कोणता गुन्हा दाखल?
नाही, वाहन चालकावरती आम्ही गुन्हा दाखल करणार आहे.
कोणता?
हा, काय म्हणले?
त्याच्यावर कोणता गुन्हा दाखल होईल?
तीनशे चारचा गुन्हा दाखल करत आहोत.
अहो
सदोष
त्याच्यावर
साहेब, जर
मनुष्यवध,
त्याच्यावर
क्लिअर गाडी.
ऐका, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करत आहोत आम्ही.
हो, त्याच्यावर बी तो.
त्याच्यावरती तो ड्रायव्हर असा आत्ता एकाच्या बोलण्यात आलं की तो झोपलेला होता, क्लीनर चालवत होता, त्यांनी ती कशी गाडी दिली, काय दिली, त्यांची मेडिकल करण्यात येईल, त्यांनी मद्यप्राशन केलं अगर कसे, याबाबतचा पण अभिप्राय घेण्यात येईल आणि त्याप्रमाणे योग्य ती कारवाई करून त्यांचा शासन न्यायदेवता शासन करेल.
साहेब, आता तुम्ही अनेक इथल्या गुंजाळवाडीकरांना काय आवाहन कराल?
आता डी वाय एस पीने जे आता सांगितले ते अत्यंत योग्य सांगितलेलं आहे. इथं नंबर ऑफ ॲक्सिडेंट ज्या ज्या दिवशी झालेत त्याचा आलेख आम्ही डी वाय एस पीकडं ग्रामपंचायतच्या मार्फत देऊ. जेव्हा जेव्हा आम्ही नॅशनल हायवेजला ते कळवलेले आहेत त्याचाही आलेख देऊ आणि त्याच्यानंतर सुद्धा पण यांनी दुर्लक्ष केले, त्याच्या आधारे ते एन्क्वायरी करून ते दाखल करतीलच. पण आम्ही जे इथं आलो आहे, मी असेल किंवा सगळ्या पक्षाचे लोकप्रतिनिधी आहेत, खासदार साहेबांशी आम्ही इथं बोललेलो आहे. प्रसंग हा अत्यंत खूप कोण त्याला समर्थन किंवा याच्यातून मार्ग काढा असं होऊ शकत नाही, पण तरी याच्यातून आपल्याला जास्तीत जास्त आपल्या लोकांच्या हितासाठी, सुरक्षेसाठी काय करतील असे सर्वानुमते आपण हे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. तालुक्याचा एक सजग लोकप्रतिनिधी नात्याने लोकांच्या ही भावना, त्यांचे जे संवेदना आहेत, त्यांच्या पाठीमागे मी उभा आहे. त्या कुटुंबाला भरपाई देण्याच्या दृष्टिकोनातून शासनाकडून परिपूर्ण मदत करून उद्याच त्याचा सकारात्मक निर्णय निश्चित प्रकारे हा घेण्यात येईल. त्याचबरोबर हे जे अधिकारी आहेत त्यांच्याकडून आम्ही आता जे काही बोलतोय, मी एक जबाबदारीने इथं बोलतोय, जर आपण जे इथं काही ठरवलंय, जे सांगितलं नाही आणि यांनी ते जे केलं नाही, तर मग अतुल बेनके त्याच्या पाठीमागं लागल्याशिवाय राहणार नाही, हे आम्ही त्याच्याकडून करूनच घेणार. म्हणून लोकांना माझं आव्हान आहे, लोकांना माझं आव्हान आहे की झालेली घटना दुर्दैवी आहेत. आता आपण हायवे ओपन करून आण्याच्या पण काय विधी विधी करायचा आहे त्याच्यासाठी ते खुला करावा, शांतता प्रस्थापित करावे. लोकांच्या पाठीमागे आम्ही सगळेजण जे काही इथे जे आले असतील, अंकुश ढामले असतील, मोहितजी ढमाले असतील, सूरज भाऊ आजगे असतील, सतीशदादा शेरकर
विधी होत असताना डिपार्टमेंटने थोडंसं बंदोबस्त ठेवा.
हो ठीक आहे,
बंदोबस्त.
गाड्या परत वरून येऊन घटना घडायला नको.
माऊली शेठ खंडागळे शिवसेनेचे नेते, सुरेश भाऊ बोर आहेत, हे सगळेजण इथं आलेत, आपल्या सर्वांना धीर देण्यासाठी आलेत. याच्यात कुठल्याही प्रकारची कुचराई न होता, कोणाच्याही याच्यामध्ये राजकीय द्वेष आरोप न करता आम्ही सगळेजण गुळुंचवाडीच्या ग्रामस्थांच्या पाठीमागे आहोत. आता शांतता करून हा रोज रस्ता रोको थांबवा असं मी म्हणणार नाही, आपण आता स्थगित करू, त्याचा पुढचा निर्णय आपण सोमवारी रात्री करू.
ऐका ना, आता तुम्ही उद्या कलेक्टर साहेबांकडून मदत मिळणार हे सांगितले, पण आता जे पेशंट आहेत काही काहींची खरंच परिस्थिती नाही, सगळे खाजगी दवाखान्यामध्ये त्यांना सी टी स्कॅन करणं, त्यांचं एम आर आय करणं, यांना सांगा ना ते दवाखान्याचं बघायला.
ब सांगा हो त्यांना
ते प्रोव्हिजन करा साहेब,
प्रोव्हिजन ते
काय तरतूद काय
आर एन टी मॅडम
हो, काय तरतूद आहे शासनाकडे?
काय तुम्हाला निरोप आलाय कलेक्टरांचा?
गरीब मंडळी
कलेक्टर साहेबांकडून आलेलं नाही कुठले निरोप, पण जे जी काही घटना झाली ती निश्चितपणे अतिशय दुर्दैवी घटना आहे.
नाही, तुम्हाला निरोप काय आला ते सांगा.
नाही
मग इथं मदत करायची किंवा हे सगळ्या गोष्टी करायच्या
नाही. आता ज्या योजने ज्या योजनेमध्ये पात्र होतील त्याच्याप्रमाणे आपण मदतीसाठी डिटेल प्रस्ताव आपण पाठवणारच आहोत आज.
काय तरतूद आहे?
नाही, आता पेशंटला गरज आहे ना
उपचारासाठी. काय उपचारासाठी?
उपचारासाठी हे सध्याच्या उपचारासाठी इमिजिएटली असं काही निरोप नाही.
नाही तर मग एक मिनिट, ए दर्शन दर्शन आहे. जे काय दुर्दैवी निधन झालं असेल त्यांच्याकडे ते भरपाई देणार आहे आणि ज्यांचे ज्यांच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिटेड आहेत त्यांचा औषध उपचारचा खर्च कलेक्टर स्वतः करणार आहे. आता कलेक्टरचे तुम्ही प्रतिनिधी आहेत म्हणून मी तुमचे पण बोलणं करून देतो. तुम्ही प्रत्येक हॉस्पिटलमध्ये जायचं, कोणालाही एक रुपयाची तोशीश नाही आली पाहिजे. त्यांचं सी टी स्कॅन असेल, त्यांना लगेच ऑपरेशन असेल, जे काही मेडिसिन असेल ते उपलब्ध करून द्यायची जबाबदारी तुमची.
मी कलेक्टरशी बोलून
मी तसं कलेक्टरांशी तुमची बोल घ्या, लगेच बोला इथं, आत्ताच इथंच बोला. बोल की बोलतोय ते मी ॲक्सिडेंट स्पॉटवरती आलेलो आहे.
अपघात झालेला आहे रस्त्यावर.
तुमचे तहसीलदार प्रतिनिधी म्हणून आर एन टी मॅडम इथं आलेले आहेत. आता वीस जण दवाखान्यात जे ॲडमिट आहेत त्यांचे सी टी स्कॅन, औषधोपचार, ऑपरेशन्स, त्याला जे जे काही खर्च लागणार आहे त्याच्या संदर्भात प्रोव्हिजन करण्यासाठी त्यांनी आमच्याकडे काही नाही इथं आता. तर त्या त्या नाही नाही पण त्यांचं
किंवा कलेक्टर साहेब, आमदार साहेब असं सांगणार आहे की आम्ही ते करू.
हम्म.
तर काय आहे त्या संदर्भात
हो
थोडीशी माहिती देऊन सांगा.
हम्म. हम्म.
ठीक आहे, सरांशी
आपण
थोडासा सिरियस विषय आहे. आपण आर डी मॅडमशी वगैरे बोलून चर्चा
त्यांना कसं आहे, आता लोक जी सगळी मोठ्या संख्येने आहेत ती एकतर रस्त्यावर आता इथं उभी आहेत, तर रस्ता रोको चालू आहे. ज्यांच्या घरातली घटना घडली ते एका मैतीलाच आले होते आणि त्यांच्याच कुटुंबातले तीन चार जण एक्सपायर झालेले, बाकीचे त्यांचेच नातेवाईक, गावकरी मंडळी असे वीस जण आता ॲडमिटेड आहेत.
नाही, आमदार साहेबांनीच मला.
त्यांना सी टी स्कॅन करणं, त्यांना ऑपरेशन्स करणं, त्यांना औषधोपचार घेणं, ते गरीब लोकांना त्यांचे त्यांच्या परीने शक्य नाही आहे. आता it is all due to the fault of National Highway. त्यांनी ज्या सेफ्टी प्रिकॉशन वारंवार ग्रामपंचायती सरपंचांनी सूचना केल्या होत्या त्याच्यानुसार झाले नाही. तर ते त्यांचे प्रोजेक्ट डायरेक्टरचे प्रतिनिधी तर कोण मॅनेजर आलेत त्यांचे, ते असं म्हणतात की आम्ही आता स्पीड ब्रेकर करू, हे करू, ते करू, नंतर बायपासचं करू, असं त्यांनी सांगितलं आणि ते रायटिंगमध्ये पण देतात. पण आता ही जी काही घटना घडली ही खूप दुर्दैवी आहे. त्यांनी जवळपास दहा गाड्या उडवल्यात आणि पन्नास साठ जण तरी माणसाशी उडत उडत गेलेला आहे तो. हॅलो, हां, हो, नाही, it it was due to the fault of National Highway आणि ते सगळ्या गोष्टी. मग त्यांचं नाही, तो एक्झिक्युटिव्ह इंजिनियरच्या रेंजचा आहे म्हटलं ते. हां, एक मिनटं, माझ्या शेजारी आहे, त्यांच्यावर बोला बरं जरा.
हॅलो सर नमस्कार. हॅलो
हा, आमदार बेनके बोलतोय, साहेबांशी बोलायचं होतं. हां साहेब नमस्कार, ते बोलतात आहे.
हॅलो सर नमस्ते. हॅलो सर नमस्ते. मी अनिल गोरड बोलतोय sir, manager technical N H A Ahmednagar P I O. Ji sir. हां सर. नाही सर, आता एन एच आयकडे तर तसं काही तरतूद नाही आहे सर. नाही नाही, बाकी उपाययोजना इथे ज्या रिक्वायर्ड आहेत त्या करू म्हणून सांगितले सर. नाही, आम्ही केलेले आहेत सर. आता त्याच्यामध्ये काय तो ह्युमन एरर्स आणि मेकॅनिकल डिफॉल्टचा पण काही विषय आहे सर. तो एकदम ब- गर्दीत घुसून तो चेंगरत गेला सर ट्रक तो. तिथं आमच्या उपाययोजना म्हणजे स्पीड ब्रेकर वगैरे ऑलरेडी आहेत सर तिथे.
शासनाची भरपाई मिळेल तेव्हा मिळेल. आता तालुक्याचे आमदार म्हणून हॉस्पिटलला सांगितलं पाहिजे आमदार साहेबांनी, चल मी बघतो काय असं ते.
तरी तो म्हणजे तो एकदम रॅशमध्ये गेलेला आहे, तो ओव्हर स्पीडिंगमध्ये होता सर तो ट्रकवाला.
कोणी सांगा आमचं
यांनी नंतर तालुक्याचे प्रमुख म्हणून
येस.
लोकांनी पैसे कुठून भरायचे?
ते काही साहेबांनी बघ
हॅलो,
यांच्या टोलवरून आहे ना पैसे.
त्यांना करू नीट आपण.
प्रोव्हिजन नाही, कॅश ना टोलवरून भरा दवाखान्यात.
इथं आळेफाट्याच्याच तीन हॉस्पिटल्समध्ये गेलेलं आहे.
प्रायव्हेट हॉस्पिटल.
नाही, पण त्यांना आता ते बरगडी फ्रॅक्चर, सिटी स्कॅन असे नाही ना ते दवाखान्यात. हो, मग करा. हां.
हां, बरं बरं, ठीक आहे.
काय म्हणले कलेक्टर?
ते प्रांतांना आता सांगतात आहे आणि त्या प्रत्येक पेशंटचा रिव्ह्यू घेतात आहे आणि प्रत्येक पेशंटला आत्ता जे उपचार चालू आहेत त्याचे काय सध्या डॉक्टर्सने काय बिल घेऊ नये, त्याचं प्रोव्हिजन एकतर कुठून करता येईल. प्रोव्हिजनसाठी असं काय आमच्याकडे अमाऊंट नाही आहे आणि त्यांना उच्च उपचार आम्ही कुठल्या आसपासच्या हॉस्पिटलमध्ये करू शकतो याचा रिव्ह्यू प्रांताकडून घेतात आहे आणि त्याच्यानुसार त्या त्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करून त्यांना चांगल्या दर्जाचा उपचार मिळेल असे करतोय.
आमची अशी विनंती आहे की तुम्ही तालुक्याचे आमदार आहे.
मी आत्ताच त्या तिन्ही हॉस्पिटलला भेट देणार आहे, त्या डॉक्टरला भेटणार आहे, त्या डॉक्टरला बोलून त्यांच्याकडून कुठलाही पैसे घेऊ नये असं मी त्यांना सांगणार आहे. जर त्यांना खूपच खर्च होणार असतील तर मी प्रत्येक दवाखान्यामध्ये माझ्या स्वतःच्या खिशातले एक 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 लाख रुपये त्यांच्यापर्यंत देईल, पण माझ्या गुळुंचवाडीच्या गरीब लोकांना कुठल्याच प्रकारची तोशीच येणार नाही याची खबरदारी मी घेईल आणि प्रशासनाने पण त्याची रिपोर्टिंग लगेच करावं. शेजारच्या जे काही दवाखाने आहेत, जे स्कीम्समधून आपण करतोय त्यातून आपण कशा कशामध्ये लोकांना मार्गदर्शन करावं आणि पेशंटला मात्र कुठल्याच प्रकारची तोशीच येता कामा नये.
Thank you.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.